ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीत विविध ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न, डासांचा वाढता प्रादुर्भाव. निपाणी येथे विविध ठिकाणी जागोजागी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. शहरात नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. स्वच्छ सुंदर निपाणी ठेवण्यात निपाणी नगरपालिका अकार्यक्षम असल्याची चर्चा नागरिकातून होताना दिसत आहे.
निपाणी येथील क्रांतिस्तंभ ते भीमनगर रस्त्याच्या बाजूला ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. यामुळे दुर्गंधी आणि ढासांचा वाढता प्रादुर्भाव यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच सध्या पावसाच्या पाण्यामुळे जागोजागी डबकी साचून राहिली आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात ढासांची उत्पत्ती होत असून चिकनगुनिया, मलेरिया, डेंग्यू सदृश आजार वाढत आहेत. निपाणी बसस्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा जाळल्याने हवेचे प्रदूषण होत आहे. यामुळे प्लास्टिक बाटल्या, विविध खाद्यपदार्थांचे पॅकिंग, यूज प्लॅस्टिक हे जाळल्याने धुराचे साम्राज्य पसरलं आहे. तर या गंभीर समस्येकडे निपाणी पालिका प्रशासन आणि निपाणी हायटेक बस स्थानकाच्या आगार प्रमुखांनी लक्ष देऊन कचरा समस्या निकालात काढण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. MAHANKARYA NEWSसाठी निपाणीहून गौतम जाधव.